रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी वाघनगर सप्टेशनला तो अज्ञात विसन इसम आमच्याकडे आला लाईट काही आकारला नाही पण तो आमचा ग्राहक नसून हरी उठल इथे राहतो आणि त्याने विचारलं की लाईट का जाते त्याला मी सांगितलं भाऊ तू कोणत्या एरियात राहतो तुझ्या एरियात राहत अशी मी तू लाईन चालू करून देतो मी एवढं सांगितल्यावर तो मला म्हणतो की बाबा मी लाईनचं काही चालू करू नको मी बंद राहील चालेल पण तू पहिले वारंवार काय जाते वॉलाईट ते सांगा नाही मग त्याला काय बोललो म्हटलं बाबा मी ती लाईन चालू करून घे बाकीचा विषय नंतर कर म्हटलं मी एवढं बोलल्यावर त्यांनी मला मी दरवाज्यात होतो त्यांनी मध्ये ओढलं आणि मारहाण केली मग त्याच्यानंतर बाहेर आला आणि बाहेरून दगडं मारली दोन जण होते ते मारणारे तुमचं नाव काय मा किरण दत्तात्रय सपकाट एक तक्रार दाखल केली गाय संदर्भात रात्री जसं घटना घडली त्याच्यानंतर मी सिव्हिलला गेलो सिव्हिलमधून तीन नोंद केली आणि मग नंतर इथं एन सी नोंदली रात्री साहेब नसल्यामुळे या बाहेर साठी आता बोलवलं आहे मी गिरणा पंपिंग सब स्टेशनला महावडी युनिटला आहे किती होते मारणार मारणारे दोन जण होते काही नाव काढतं तुम्हाला नाव आता कळलंय मला त्याचं दीपक सापकाडे म्हणून आहे काहीतरी रेतीचे व्यावसायिक आहे असं ऐकायला भेटलं ठीक एम एस बी कर्मचाऱ्यांना मारा आणिच्या घटना या वाढलेल्या आहेत काल्पन या ठिकाणी एका कर्मचाऱ्यावर हल्ला करण्यात आलेला आहे का सांगली कर, रात्री जी घटना घडली हे खरंच फार दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे याचा फार तीव्र निषेध या ठिकाणी आम्ही करतो आणि हे सगळे कर्मचारी जीवाचा रान करून रात्री बेरात्री जीव धोक्यात घालून खंडित होतोय रात्रीच्या होतो हे दोन दिवसापासून वातावरणाचा एवढा तापमान वाढलेलं आहे हा आपणही आपल्यालाही जाणवत असेल त्यामुळे भार जो आहे लोड जो आहे उपकेंद्रांवरचा तो अतिशय जास्त वाढलेला आहे त्यामुळे हे म्हणजे त्यांच्या कॅप कॅपॅसिटीच्या वर जात असल्यामुळे काही भाग नाहीला जाणे आम्हाला बंद करावा लागतो नाही तर पूर्णच बंद होऊन जाईल त्या पाळीपाळीने आम्हाला कुठे कुठे बंद करावा लागतो काही ठिकाणी काही तुटफूट होते त्यामुळे हा इंटरप्शन वाढलेला आहे या दोन दिवसामध्ये पूर्वी एवढा प्रॉब्लेम नव्हता विषय असा आहे सर लाईट जाते बरोबर आहे जर लाईट जात असेल कि तर किमान तुमची जर वेळ असेल एक तास घ्या दोन तास घ्या पण नागरिकांचं असं म्हणणं आहे तुम्ही चालू करता दोन मिनटं चालते परत आर्ध जाते परत चालू करतात त्याच्यामुळे संताप होत असेल हो त्यामुळे तुमचं काय म्हणत नाही नाही तो लोड जो आहे ना लोड एकदमच वाढतो म्हणजे काय आपण रात्रीला कोणते उपकरण आपण बंद करत नाही बरोबर आहे एकदा जर लाईट गेली तर किमान दोन तास तुम्ही बंद ठेवा समजतं हो पण तुम्ही काय करतात पंधरा मिनटं बंद ठेवतात वीस मिनिटांनी लाईट चालू करतात परत पंधरा मिनिट त्याच्याने लोड कमी होऊन जातो की नाही आम्हाला वाटतं की हे चालू बंद ठेवणं जास्त बंद ठेवायचा हा उद्देश नाही आहे हा आपला प्रयत्न असा जास्तीत जास्त या पुढच यापुढच हे आळीपाळीने म्हणजे रोटेशनच तयार करून म्हणजे जेवढा लोड आपल्याला कट करायचा आहे तो पूर्वनियोजित पद्धतीनेच करायचा हे आम्ही ठरवलेलं आहे आता ठीक आपलं नाव संजय राठोड કથિરિક્ત કાર્યકારી અભ્યાસ